नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं. तर निवडणूक झालेली आहे. शिंदेसाहेब मुख्य हे मागतेत मुंबईमधलं महापौरपद. सगळा निकाल झाला, सगळं झालं, पण एका गोष्टीचं ह्याच्यात एक विशेष गोष्ट झाली, ती म्हणजे मग एकनाथ शिंदे साहेबांचे वेळ ठाण्यामध्ये त्यांचे महापौर बसणार आहे, एकतर्फी त्यांचा विजय झालेला आहे. भाजपाचं तर काय 15-20 महापौर होतेत का काय अशी परिस्थिती आहे. काँग्रेसचेही 2-3 महापौर होतील. तिकडं उद्धव ठाकरे यांचं मुंबईमध्ये 2 नंबरचा पक्ष झालेला आहे आणि त्यांनी लढत चांगली दिलेली आहे आणि बऱ्याच जागेवर 1-2 नंबरला ते आहेत. पण ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये एक गोष्ट झालेली, पवार घराण्याची, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची, त्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला काही हाताला लागलेला नाही. आश्चर्याची गोष्ट झालेली, कारण तुम्ही आजपर्यंतचा इतिहास बघितला तर कुठलीही अशी मोठी निवडणूक असली, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, विधानसभा असेल, लोकसभा असेल, महाराष्ट्राची निवडणूक ही शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे यांच्या वर्चस्वाशिवाय किंवा यांच्या नावाशिवाय झालेलीच नाही. ही पहिली अशी मोठी निवडणूक होती आजपर्यंतच्या इतिहासातली, ज्याच्यात पवारांचं काहीच चाललं नाही. स्वतः शरद पवार साहेब तर कुठल्याच ह्याच्यात नव्हते. सुप्रिया सुळेही थोड्या कमी दिसले, पण त्यांनी सगळं अजित पवारांकडे सोपवलं होतं, कारण त्यांचे कधी एक होते, कधी भांडणं करतात, ही सगळ्यांना म्हणजे लोकांना आता सगळे समजायला लागले की बाबा हे दोघं एकच आहेत. आणि ह्या इलेक्शनमध्ये, ह्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये हे असं लक्षात आलं आहे की लोकांना त्यांची एकी काय आवडलेली नाही. एकी आवडलेली नाही म्हणजे तुम्ही व्हायचे तर एक स्पष्ट स्वरूपात एक होणं गरजेचं आहे. एकतर तुम्ही एकामेकात विलिनीकरण करा, अजित पवारांचं नेतृत्व करा, सुप्रिया सुळे यांचं नेतृत्व करा, किंवा पवारसाहेब तर आहेतच. पण हे असं रोजच आम्ही वेगळे आहेत, आम्ही एक आहेत, आम्ही वेगळे आहेत, आम्ही एक आहेत, ही गोष्ट काय लोकांना आवडना गेली. कारण त्याचं उत्तर पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिका, कारण तुम्ही बघताय सगळ्यांचं काँग्रेसचे 2-3 जागेवर आलेले आहेत आणि बऱ्याच जागेवर त्यांचे हे पण आलेत, नगरसेवक पण निवडून आलेत. उद्धव ठाकरेंचे आलेत आणि एकनाथ शिंदेचे आहे. मोठ्या पक्षाचा विषय चालू आहे. तिकडे MIMचे सुद्धा बरेच आलेले आहेत नगरसेवक, 125च्या आसपास. वंचित बहुजन आघाडी पण सगळ्यात निष्प्रभ जर कुठला पक्ष झाला असेल तर ते दोन झाले आहेत, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस. ह्या महानगरपालिकेत सगळ्यात मोठा विषय असा झाला की ठाकरे संपले का फडणवीस जिंकले का नंतर शिंदे हरले का जिंकले का काँग्रेस हरले का जिंकले, ह्याच्यापेक्षा पवारांचा सपशेल पराभव झालेला आहे ह्या इलेक्शनमध्ये. हे पहिलं इलेक्शन आहे की शरद पवार आणि त्यांची पवार फॅमिली, अजितदादा असतील, सुप्रियाताई असतील, यांचा कुठलाही प्रभाव नसलेली ही निवडणूक आहे आणि त्यांना सपशेल महाराष्ट्रातल्या शहरी भागातल्या जनतेनं, मोठ्या शहरातल्या जनतेनं नाकारलेलं आहे आणि हा सगळ्यात मोठा हादरा आहे पवारांच्या वर्चस्वाला असं दिसतंय. कारण एकदम बाजूला फेकलेले गेलेलं आहे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेस कुठल्याही चर्चेत नाही सध्या, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस. आणि त्यांनी आता असं तळ्यात मळ्यात न करता एकतर विलिनीकरण करावं आणि पहिल्यासारखं लढणं, एक कोणाचं तरी नेतृत्व स्वीकारावं आणि जनतेत जाण्याची गरज आहे, नाहीतर भविष्य अवघड दिसतंय. कारण उद्धव ठाकरेंना पडलं तरीही लोकांचा पाठिंबा आहे मुंबईसाठी किंवा इतर महाराष्ट्रात. काँग्रेसलाही लोकांचा पाठिंबा आहे की काँग्रेस लढू शकतं आहे. ही लढण्याची वृत्ती दिसली नाही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. फक्त पिंपरी चिंचवड आणि पुण्यात जोरदार प्रचार केला, सगळं अजित पवारांवर सोपील होतं, तिथंही काही चाललं नाही पवारांचं आणि कुठल्याच महानगरपालिकेत पवारांचा प्रभाव नाही असं दिसतंय. तुमचं काय मत आहे ह्याच्यावर सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.